हे एक तर बंधारा ब्लॅस्टिंगनी उडून द्यायला परवानगी द्यावा, नाही दिली तर आम्ही सर्व गावकरी मिळून हे उडवून देणार.
हम्म.
आणि इथं किटवेअर बसवलं तर असले तर बसवा, नाही तर हे काहीच नको. इकडं हजारो एकरचं जमिनीचं नुकसान व्हायला लागलं.
नमस्कार, आज आपण साक्षाळ पिंपरीचा जो बंधारा आहे सिंदफण्याचा न सिंदफणा नदीवरचा, त्या बंधाऱ्यावर आहोत. गेली तीन दिवस झाले सिंदफण्याचा कहर या साक्षाळ पिंपरी, धारवंटा, उकडपिंपरी आणि आजूबाजूचे जे काठावरील गाव आहेत त्यांना तो कहर जाणवतोय झाला आहे. त्या शेतींचं प्रचंड नुकसान झालं आहे. पण याचं कहर हा सिंदफण्याचा पाण्याचा तर आहेच, पण ह्याचं मुख्य कारण काय आहे जे या बंधाऱ्यामुळं घडलं ते आपल्याला आज बघायचं आहे. तर हा जो बंधारा आहे हा एकदम चुकीच्या पद्धतीनं बांधला आहे. तुम्ही जर ह्याचे दरवाजे बघितले, हे दहा दहा फुटाचे फक्त दरवाजे आहेत. आणि ह्या सगळ्या गोष्टीला कारणीभूत असलेली गोष्ट म्हणजे ह्याला सगळं फुरसण गुंतलेलं आहे. तुम्ही अलीकडे जर आले म्हणजे इकडे जर येऊन बघितलं, इकडे या ठिकाणी तुम्ही जर हे फुरसण बघितलं, हे फुरसण तुम्हाला दिसत असेल. ह्या फुरसणामुळं काय झालं, ह्या फुरसणामुळे तिकडं जे क्षेत्र होतं, तिकडं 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 दाखवा, तिकडं जे दबाव पाण्याचा तिकडं घुसला आणि त्याच्यामुळं हे पाणी या या ठिकाणी असं क्रॉस होऊन इकडे गेलं. तर हे सगळं चित्र या ठिकाणी सध्या या सिंदफण्याचा कहर गेली तीन दिवस झालं आहे होतोय. आणि त्याच्यानंतर आज ही परिस्थिती, आज हे फुरसण काढायला या ठिकाणी अजूनही प्रशासन प्रशासनाचं दुर्लक्ष आहे. आणि या ठिकाणी फुरसण पण स्वतःहून शेतकरी त्या ठिकाणी काढतात. आपण ते तुम्हाला दाखवतोय, ते व्हिडिओ पण आपण काढलेले आहेत. हे फुरसण स्वतःहून शेतकरी काढतायत, कारण अजूनही पाऊस जर आला तर याच्या दबावामुळं हे शेतीचं, ह्या नदीचं जे पाणी ते एकदम प्रवाह बदलून वाहत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकताय, अनेक जे सामाजिक संस्थेचे नेते आहेत, राजकीय नेते ते बघू बघू जात आहेत. या ठिकाणी आपले युवा शेतकरी आहेत, नाना आहेत. नाना, काय सांगाल या बंधाऱ्याचा जो कहर आहे तो कसा बरसतोय?
ह्यो बंधाऱ्याची रुंदी आहे फक्त सात आठ फूट.
दरवा म्हणजे पाणी जाणारी.
हां हां तर हे सात आठ फूट आहे ना, तर हे एक तर बंधारा ब्लॅस्टिंगनी उडून द्यायला परवानगी द्यावा, नाही दिली तर आम्ही सर्व गावकरी मिळून हे उडवून देणार.
हम्म हम्म
आणि इथं किटवेअर बसवलं तर असले तर बसवा, नाही तर हे काहीच नको. इकडं हजारो एकरचं जमिनीचं नुकसान व्हायला लागलं.
ब
कारण हे जे मोठाले झाडं म्हणजे दुरुस्ती नाही काय, हे बंधाराच नको आहे.
हम्म बरोबर.
मग दुसरा नाही देणार झाला तरी हरकत नाही, कोरडो राहायचंय.
नाना, तुम तुमचे सगळे क्षेत्र इकडे येतं धारवंट्याचे.
हा धारवंटाचे पूर्ण
हा, तर तर आता ह्या दबावामुळं पाणी कुठून उलतलंय सध्या?
इथून तीन ठिकाणाहून उलतलंय पाणी, हे पूर्ण जाम झालंय, तीन ठिकाणाहून उलतलंय आणि हजारो एकर जमीन धारवंटीच्या शिवारातून घुसलंय पाणी पूर्ण.
बर बर बर. आज हे बंडूनाना शेत सगळं हे जे गेलंय हे पण ह्या फुरसानाच्या.
हा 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 हे हे जे झाडं गुंतले ना, या एसीची रुंदी कमी असल्यामुळे झाडं गुंततात,
हम्म जर हे दरवाजे मोठे, केटी बांधाऱ्याचा दरवाजाचं किती व्यास?
तर मग त्याचा वीस फुटाच्या पुढंच असतोय, वीस फूट ते पन्नास फुटापर्यंत असतोय.
हां हां
याचा किती आहे, आठ फूट, दहा फूट, नऊ फूट असं आहे, एक माप बी नाही.
दरवाजे सापडत बी नाहीत,
म्हणजे छोटं झाड जरी उन्मळून आलं तरी एक दरवाजा हा दिसतंय.
तरी त्याला गुंतणारच. आणि ह्यो दुरुस्त जरी केला तरी पुन्हा पुन्हा अतिवृष्टी झाली की पुन्हा पुन्हा झाडं गुंतणार.
हम्म. पण ह्या बांधाऱ्यामुळे कधी फायदा झालाय कधी?
नाही, फायदा व्हायचा जास्त, नुकसानच जास्त झाले. कारण हे दोन वेळेस हा होऊन पंचवीस वर्ष झालं, आतापर्यंत हा दोन वेळेस की तुटलाय, दुरुस्तही केलाय,
किती वर्ष झालाय हा बांध तुटलाय? हम्म. दुरुस्तीचे बिल मोठाले असतील.
पूर्ण लाखो रुपये याच्यावर खर्च झाले, पासष्ट लाख रुपयाचं बिल होतं याचं.
बरं, हे तुमच्यासारख्या आमच्यासारख्या सर्वसामान्य शेतकऱ्यांना कळतंय की याचं नियोजन असं असलं तर वेगळं होईल, तर त्यावेळेचे जे तज्ज्ञ इंजिनियर आहेत, त्यावेळेचे अधिकारी आहेत, हे सगळं चुकीचं म्हणजे भ्रष्टाचारच झाला का या सगळ्या गोष्टी?
हां हां हा पूर्ण भ्रष्टाचारच झालेला आहे.
कुठंतरी ते जबाबदार आहे या गोष्टीवर.
हा आहेत ना, त्यावेळेस त्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे होता की याला एवढ्या वरून पाणी येणार आहे, याला झाडं गुंतल्याच्या नंतर हे याचा परिणाम काय होईल.
हम्म, बरोबर बरोबर.
प्लेटात न टाकताच हा बंधारा लॉक व्हायला लागला आणि पावसाळ्यात बंद व्हायला लागला, आणि ज्यावेळेस पाण्याची गरज आहे त्यावेळेस खुला राहायला लागला, त्याच्यामुळे दरवाजा टाकता बी येत नाहीत.
हम्म, म्हणजे सगळं चुकीचं आहे. बरं, हे सगळे तुम्ही दरवाजे जे टाकायचा हे कसे टाकतात तुम्ही मॅन्युअली?
हां, हे मा माणसांनी धरून टाकायचे, सोला धरायच्या, इकून धरायच्या, तिकून धरायच्या.
म्हणजे
मग कधी कधी दरवाजे टाकणं टाक पाणी जास्त असलं म्हणजे दरवाजे टाकायचे नाही आणि पाणी निघून जायचं आणि मग दरवाजे पडायचे, त्याचा उपयोगच नाही.
म्हणजे याचा काहीच फायदा नाही कधी.
जर त्याला शटर सिस्टीमचे असेल तरच मग ते खालीवर मशीननी करता येते ना, चालू पाण्यात बंद, चालू पाली पाणी तरी वर घेता येते, याला काहीच करता येत नाही.
हम्म हम्म
समजा दरवाजे टाकलेले असले तर चालू पाण्यात काढता बी येत नाहीत ना, काढू शकत नाहीत ना, तरी बी ह्यो फुटणारच, म्हणजे ह्यो कसा बी फुटणारच, त्याच्यापेक्षा ह्यो नसला तरी चांगलाच आहे.
हम्म बरोबर. तुम्ही बघू शकता ही जी भावना आहे ही एकदम रास्त भावना आहे. ह्यांच्या स्वतःच्या शेत्या वाहून गेल्यात आणि पंचवीस वर्षापासून या बांधाऱ्यामुळं फायदा तर नाही पण नुकसान भरपूर झालं आहे. आज जे नुकसान झालं आहे हे कधीही न भरून येणार आहे, कारण हे असे जर कपारं दोन दोन एकरचे कपारं पडून जर एकदम उपजाऊ जमीन जर वाहून जात असेल, ही उपजाऊ जमीन आहे, सानट जमीन आहे, तुम्ही बघू शकताय. जो संवेदनशील माणूस आहे ना ती शेत जमीन बघून ढसाढसा रडू शकतो, एवढं नुकसान आहे. कारण नाना ह्या अगोदर जे आपल्या आजोबा होते, वडील होते, त्यांच्या काळात भरपूर पाऊस झालेले आहेत ना, असं कधी झालं नाही,
हो आले ना, पाणी आले ना, कधीच नाही झालं. उलट आता वाळू उपशामुळं नदी पण पंधरा ते वीस फूट खोली वाढली तरी सुद्धा पाणी तिकडून घुसलं.
खोल झालेली खोल आहे. हां बरोबर.
असं कधी व्हायलाच नव्हतं पाहिजे इथं.
म्हणजे एक लक्षात घेऊ शकता या ठिकाणी जे जुने पाऊस आहेत ते जुने पाऊस पण या ठिकाणी होत होते, पण कधीच एवढं पाणी या ठिकाणी आलेलं नाही. या ठिकाणी अनेक सामाजिक संस्थेचे, राजकीय संस्थेचे नेते या ठिकाणी पाहणी करायला आलेत, त्याचा आपण आढावा घेऊयात. स्वतः शेतकरी पण आहेत, त्यांच्या भावना अतिशय तीव्र आहेत. नाना, किती हे क्षेत्र बाधित आहे आता?
हा, दोन एकर क्षेत्र बाधित आहे, दोन एकर.
दोन एकर, दोन एकर क्षेत्र पूर्ण बाधित आहे. आपण खास यांची सर्वांची एक बाईट घेऊयात. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कारण या नानाचं स्वतःचं दोन एकर क्षेत्र सध्या व्हायला गेलंय. नाना, आता कधी भरून येणार आहे काही नुकसान?
नाही नाही, कधीच नाही, शक्य होत नाही भरून येणं म्हणजे.
शक्य होतच नाही भरून येणं, इतकं सोपं नाही जवळजवळ पा काय हे केटी वेळ असल्यामुळं गुतलं, हे गुतल्यामुळं.
काय कारण काय आहे? आता हे जर असं गुतलं नसतं, केटीवेर बंधारा पाहिजे.
हा हो, मोठा असला तर गुतणार नाही, ते असंच होणार.
आज काय तुमची मागणी?
आज आमची मागणी तीच आहे, ह्याला पाडा तुम्ही ते केटी वेळ बनवून द्या, त्यावेळेस ही सगळं भरून पाड बनवून नाही तर काय फायदा याचा?
आणि जर पाडलं नाही तर काय?
आमची शेती पुन्हा प परत अजून चार दोन एकर जाणार.
शेती प- परत ज- अजून कापणार. बघू शकता त्यांचा जी उभा असलेला बाग आहे मोसंबीचा,
मोसंबी घ्या, ऊस घ्यावा एक एकर, मोसंबी गेली पाऊण एकर,
म्हणजे ह्या सगळ्या हिथं सगळ्या मोकळ्या रानात ह्या सध्या दिसतंय ऊस आणि मोसंबी गेलेले.
ऊस ऊस आणि मोसंबी.
एवढं प्रचंड नुकसान सध्या या ठिकाणी या शेतकऱ्याचं झालेलं आहे. धन्यवाद.